नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सातवा हप्ता कधी येणार याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागलेली होती, कारण या हप्त्यासाठी आता बराच उशीर लागलेला आहे. परंतु बघा, शासनाने एक जी आर काढून त्यासाठी निधीची तरतूद देखील केलेली आहे आणि आज म्हणजे दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून हा हप्ता वितरणाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे आजपासून हप्ता वितरणाला सुरुवात झालेली आहे. तर बघा, आपण साईटला बघतोय की बऱ्याच जणांना मेसेज पडलेले आहेत. अकरा साडे अकरा वाजल्यापासूनच हा हप्ता यायला लोकांना सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे बघा, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा आता शेतकऱ्यांना संपलेली आहे. सोलापूर असेल, लातूर असेल, त्यानंतर परभणी असेल, उस्मा धाराशिव असेल, तर अशा विविध जिल्ह्यामधून आपल्याला मेसेज आलेले आहेत की आम्हाला हप्ता पडलेला आहे. तर बघा, अजूनही कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये हप्ता आलेला नाही किंवा कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता आलेला आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच बघा, आता याच्यामध्ये काही जणांना पाठीमागचे जे शिल्लक राहिलेले आहेत ते सुद्धा हप्ता यायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच जणांना तीन चार चार हजार सुद्धा पडलेले आहेत. तर असे कुठल्या जिल्ह्यामध्ये असे पैसे पडलेले आहेत ते सुद्धा आम्हाला कमेंट करून सांगा की जेणेकरून आपल्याला समजेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये नेमकं कशा पद्धतीने पैसे सोडलेले आहेत. तर बघा, जे प्रतीक्षा होती आता ती प्रतीक्षा संपलेली आहे. तर नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सातवा हप्ता बघा प्रत्येक शेतपात्र लाभार्थ्याच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. धन्यवाद.